लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या घटनेचा सखोल तपास करून दोषींवर कठोर गुन्हे दाखल करावेत. तसेच शहरामध्ये 26 आणि 27 मार्चला प्रशासनासमोर कायद्याची पायमल्ली करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. यासाठी राहुरी लोकशाही बचाव समन्वय समितीच्या वतीनं राज्याचे गृहमंत्री यांना नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्यामार्फत शनिवारी 29 मार्चला सकाळी 11 वाजता निवेदन दिलं गेलंय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची राहुरी शहरातील बुवासिन बाबा तालीम या ठिकाणी 26 मार्चला विटंबना झाली. त्यानंतर त्याचे तीव्र पडसाद शहरात उमटले. अनेकांनी कायदा हातामध्ये घेतला आणि राष्ट्रीय महामार्गावर दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. महामार्गावर टायरही जाळले गेले. व्यापाऱ्यांना तातडीनं आपली दुकानं बंद करण्यास भाग पाडलं. सामाजिक तेढ निर्माण होणाऱ्या काही घोषणा अतिउत्साही तरुणांनी दिल्यात. जवळपास 3 तास राष्ट्रीय महामार्ग बंद केला गेला. काही ठिकाणी दगडफेक झाल्याची चर्चाही झाली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबनेच्या घटनेनं राहुरी शहर हादरून गेलं होतं. या निंदनीय प्रकाराचा निषेध व्यक्त करत या पाठीमागील मास्टरमाइंड शोधला गेला पाहिजे. या कटात जे दोषी असतील त्या सर्वांवर प्रभावी कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे.
राहुरी शहरामध्ये बुवासिंद बाबा तालीममध्ये छत्रपतींचा जो ठेवलेला पुतळा होता त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. तर विटंबना करण्यात आली तर विटंबना का केली, तर या राहुरी शहरात शांतताप्रिय शहरामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची ह्या हेतून त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली. परंतु तसं पाहायला गेलं तर राहुरी शहर हे सामाजिक सलोखा जपणारं शहर आहे आणि अशा घटना याच्या मागे कधी घडलेल्या नाही. परंतु आता ही मनोवादी पिलावळ काहीतरी उद्रेक करून दोन समाजामध्ये ते निर्माण करायचं आणि छत्रपतींच्या पुतळ्याला काळा लावणं किंवा त्यांचा हे करणं, त्या महापुरुषांचा छळ करणं ह्या गोष्टी कुठेतरी पटत नाहीत. आणि मी तर प्रशासनाला आणि येथील ह्या पिलावळीला सांगू इच्छितो का तुम्ही तुमच्या विचारधारेचं जरी सरकार असलं आणि तुम्ही वळवळ करण्याचा प्रयत्न केला तर विचारधारेला आणि छत्रपतींना मानणारा आणि छत्रपतींच्या राज्यामध्ये जर छत्रपतींचा अपमान कोणी करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही.
या प्रकरणाबाबत सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि या प्रकरणातील सत्यता ही जनतेसमोर उघड करणे अतिशय गरजेचं आहे. राहुरी ही सामाजिक सलोखा राखणारं एक शहर आहे. आजपर्यंत या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं अशी तेढ निर्माण होणारं किंवा विटंबना असे प्रकार आजतागायत घडलेले नाही आणि ज्या समाजकंटकांनी या शहराचं नाव खराब करण्याचं काम केलेलं आहे अशा सर्व आरोपींबाबत प्रशासनाने सखोल चौकशी करणं गरजेचं आहे आणि राज्य शासनाने किंवा गोपनीय यंत्रणेमार्फत या प्रकरणाचा संपूर्ण छडा लावून जे खरे आरोपी आहेत, ज्यांनी हे प्रकरण घडवून आणलंय, अशांवर ताबडतोब कारवाई व्हावी. आणि या घटनेच्या दिवशी पोलीस प्रशासनाने जे उल्लेखनीय काम केलं, या शहरामध्ये ज्या घटना घडणार होत्या त्या थांबवण्यासाठी त्यांनी आपला बळाचा वापर, आपल्या अधिकाराचा वापर करून या राहुरीचं शांतता राखण्याचं काम केलं. अशा पोलीस प्रशासनाचं सुद्धा आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ज्या घटना घडत आहेत यावर गोपनीय विभागाने बारीक नजर ठेवून हा प्रकार उघडकीस आणावा अशी विनंती करतो.
या ठिकाणी शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्र घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये रक्त जर खरं कोणाचं सांडलं असेल तर ते या ठिकाणच्या दलित, आदिवासी, मुस्लिम बांधवाचं, OBC बांधवांचं सांडलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला कोणी शिकू नये की शिवरायांच्या संदर्भामध्ये काय ज्ञान पाजवायचं. आज 26 तारखेला जी विटंबनेच्या आडून जे काही कृत्य या ठिकाणचे भाजप RSS प्रणित काही संघटने आणि काही पदाधिकारी करत आहेत त्यांचा तो डाव या ठिकाणी चांगल्या चांगल्याला माहिती आहे. 26 तारखेला ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस सगळ्यांना राहुरी शहरातल्या, राहुरी तालुक्यातल्या लोकांना अंदाज होता की हा जो प्रकार केलेला आहे, ही घटना कोणी केली असेल काय. आज काल नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी येऊन गेले होते आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या या ठिकाणी सांगितलं त्यांच्या मुलाखतीमध्ये की पोलिसांना आरोपींची नावं या ठिकाणी माहिती झालेली आहेत, परंतु या ठिकाणी आमचा अजून पण शहानिशा करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मला पोलीस यंत्रणेला प्रश्न विचारायचा आहे की जर या ठिकाणी दलित, आदिवासी, मुस्लिम समाजाचा मला वाटतं जर कोणी आरोपी असते तर आतापर्यंत त्यांनी डिटेक्ट करून सगळा समोर आणले असते. आमचा संशय आहे की या ठिकाणी जे काय ज्यांना ज्यांना काही पुळका आहे अशा लोकांनीच हा प्रकार केलेला असावा. तुम्ही जर पाहिला असेल तर कोरटकर असतील किंवा संभाजी भिडे असतील यांनी छत्रपती शिवरायांचा, महात्मा फुल्यांचा, महामानवांचा अपमान केला. त्यावेळेस इथल्या ज्या काही बंद करणाऱ्या संघटना असतील, इथलं गाव बंद करणाऱ्या, तालुका बंद करणाऱ्या, निषेध करणाऱ्या, त्या कुठं गेलेल्या होत्या? म्हणून आज हा जो काय प्रकार घडलेला आहे हा प्रकार याच्यात वास येतो की या ठिकाणी काहीतरी षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राचं या ठिकाणी ठाव ठिकाणा लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाचं आहे, इथल्या तहसीलदारचा आहे, इथल्या PIचा आहे, DYSPचा आहे, जिल्हा अधिकाऱ्यांचा आणि SPचा आहे. तर त्यामध्ये त्यांनी सखोलात सखोल चौकशी करून 26 तारखेला जो काय प्रकार घडलेला आहे या ठिकाणी जे काही गुंडशाही झुंडशाहीच्या माध्यमातून तालुक्या शहरामध्ये जे काही प्रकार घडला, कुठं दगडफेक झाली, काही काही समाजाला टार्गेट घेऊन त्यांच्या दुकानांची दगडफेक झाली, तिथे मशिदीवर दगडफेक झाली, हा जो काही प्रकार झालेला आहे या प्रकारामध्ये माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे की हा प्रकार जर कोणत्या आमच्या दलित आदिवासी काही संघटनेच्या किंवा मोर्चामध्ये जर झाला असता, 3-3 तास जर रस्ता रोको आंदोलन जर झालं असतं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असते आणि कोम्बिंग ऑपरेशन झालं असतं. सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जे काही प्रकरण झालं अमरावतीला, त्या ठिकाणी सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा नाग मारला गेला. तसा प्रकार पोलिसांचा किंवा इथल्या गृहमंत्र्यात जर दम असेल तर त्यांनी तो करायला पाहिजेत. आमची मागणी आहे की या तालुक्यामध्ये आम्ही कोणतीही अप्रिय घटना या ठिकाणी सहन करणार नाही. कोणाला वाटत असेल आमच्या समाजाचं किंवा आमच्या विचारधारेचं सरकार आहे, परंतु त्यांचा बाप या ठिकाणी संविधान आहे. त्यांना संविधानाच्या सेक्शन वाचल्याशिवाय, संविधान वाचल्याशिवाय कोणती घटना करता
या निवेदनावर प्रवीण लोखंडे, शिरीष गायकवाड, इम्रान सय्यद, सुभाष पोटे, यमुना भालेराव, नौशाद शेख, सय्यद वसीम, योगेश पवार, संतोष चोळके, पिंटू नाना साळवे, अनिल जाधव, बाबा साठे, रमेश जाधव, अनिल पडगलमल, हरिभाऊ पवार, दीपक साळवे, साईनाथ बर्डे, संदीप बर्डे यांसह कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.